चला तर घरामध्ये भाज्या शिल्लक नाहीत आणि तुम्हाला सुद्धा प्रचंड भूक लागली आहे आणि पाच ते दहा मिनिटातच झटपट होणारं काहीतरी चमचमीत बनवून खायचं आहे. त्यासाठी गॅसवर कुकर गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की दोन हिरवी वेलची, दोन काळी मिरी, एक तमालपत्र, अर्धा चमचा जिरे घेतले आहेत ते घालायचे. एक अर्धा सेकंद परतून घ्यायचे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घेतल्या आहेत त्या घालायच्या. लसूण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर दहा ते बारा कढीपत्त्याची पाने, तीन ते चार हिरव्या मिरच्या, दोन मध्यम आकाराचे चिरलेले टोमॅटो घालायचे. टोमॅटो हलकासा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा. पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. एक वाटी तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय, लगेच यामध्ये घालायचा आणि भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचा. या फुलपात्राने मी तांदूळ घेतला होता, त्याच फुलपात्राने यामध्ये मी दीड फुलपात्र पाणी घालणार आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा हा तांदूळ पाण्यासोबत मिक्स करून घ्यायचा. चवीनुसार मीठ घालायचं, एक छोटा चमचा तूप घालायचं, मिक्स करून घ्यायचं. कुकरचं झाकण लावायचं, मध्यम आचेवरती दोन शिट्ट्या करायच्या. कुकर पूर्णपणे थंड झालाय, कुकरचं झाकण काढायचं आणि तुम्ही पाहू शकता मस्त मौसूद मोकळा असा टोमॅटो पुलाव बनवून तयार झालाय. हा टोमॅटो पुलाव इन्स्टंट बनवून तयार होतो आणि चवीला म्हणाल तर इतका जबरदस्त लागतो. तुम्हाला सुद्धा जर घरामध्ये भाजीला काही नसेल, काय बनवायचं सुचत नसेल तर एकदा या पद्धतीने हा टोमॅटो पुलाव नक्की बनवून पहा. वरून तुपाची धार सोडायची आणि पापडासोबत सर्व करायचा.